श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. PLR therapy अर्थात past life regression थेरपीच्या माध्यमातून मानवी आयुष्यातील न सुटलेल्या प्रश्नांविषयी आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करत आहोत. PLR सिरीजच्या या व्हिडिओजमध्ये निरनिराळी उदाहरणं घेऊन आपण आपल्याच आयुष्यातील समस्या कशा प्रकारे सोडविता येतात हे ऐकत आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये नात्यांच्या पलीकडे असलेल्या परस्पर संबंधांविषयी मी आपल्याशी बोलणार आहे. परस्पर संबंध याच्यामध्ये आपल्या नात्याव्यतिरिक्त जे कुणी माणसं आपल्या नात्याव्यतिरिक्त ज्या कोणत्या व्यक्ती आपल्या संपर्कात येतात त्यांचा समावेश होतो. इथे शालेय शिक्षणापासून महाविद्यालयीन शिक्षण असेल, व्यावसायिक प्रशिक्षण असेल किंवा नोकरी व्यवसाय यानिमित्त समाजामध्ये वावरणं असेल, वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपला इतर लोकांशी संपर्क येत असतो आणि त्यामधून काही गोष्टी निर्माणही होत असतात. तसं पाहिलं तर नात्यांच्या पलीकडे असलेल्या या परस्पर संबंधांकडे आपण फारसं गांभीर्यानं पाहत नाही. अनेकदा यातून दीर्घकाळ स्मरणात राहतील असे प्रसंग देखील उद्भवतात. मात्र त्याच्याकडे पाहण्याचा जो एक द्रष्टाभाव किंवा साक्षीभाव आपल्यापाशी नसल्यामुळे त्याचं गांभीर्यही आपल्याला कळून येत नाही. माझ्याकडे PLR करून घेण्यासाठी एक 25 वर्षाची तरुणी आली होती आणि तिचे निरनिराळे प्रश्न तिनं प्रीटॉकमध्ये माझ्यासमोर मांडले. त्यामध्ये ठळकपणे ज्या मुद्द्याला तिनं अधोरेखित केलं होतं तो मात्र थोडा विचारात टाकणारा होता. या मुलीचं शिक्षण होऊन ती आता व्यवस्थित तिच्या आयुष्यामध्ये स्थिर स्थावर झालेली आहे. मात्र तिला अजूनही तिच्या आयुष्यामध्ये शालेय जीवनामध्ये एक मुलगी जी आली होती तिच्या संदर्भामध्ये प्रचंड त्रास होतो आहे आणि त्याचा ताणही निर्माण होतो आहे. साधारणपणे 10वीपर्यंतच्या तिच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये ही मुलगी तिच्या वर्गामध्ये सहाध्यायी म्हणून तिच्याबरोबर शिक्षण घेत होती. जी तरुणी PLR करण्यासाठी आलेली होती तिचा आणि त्या मुलीचा कुठल्याही प्रकारचा संवाद होत नसे. काही ना काही कारणामुळे ती जी समोरची मुलगी आहे ती या मुलीला अतिशय त्रास देत होती आणि वेळप्रसंगी अपमानकारक वागतही होती आणि बोलतही होती. वर्गातल्या इतर मैत्रिणींना गोळा करून तिला एकटं पाडणं असेल, शाळेतल्या शिक्षकांसमोर मुद्दामून काहीतरी कारण काढून तिचं खच्चीकरण करणं असेल किंवा अभ्यास आणि मैदानी खेळांमध्ये तिच्याशी जीवघेणी स्पर्धा करणं असेल, या सगळ्या प्रकारामुळे या मुलीला प्रचंड मानसिक त्रास होत होता आणि तो त्रास एका विशिष्ट वयानंतर इतका टोकाला गेला की या मुलीला आपण शाळाच सोडून द्यावी असं देखील वाटून गेलं. तिनं तिच्या परीनं आपल्या पालकांना हा विषय सांगितला. तिच्या पालकांनीही अतिशय सामंजस्याने त्या मुलीच्या पालकांना आणि शाळेतल्या शिक्षकांना ही बाब निदर्शनास आणून दिली.
मात्र परिस्थितीमध्ये फारसा फरक पडला नाही, उलट त्याची तीव्रता अधिकच वाढली. तू ही गोष्ट घरापर्यंत, शिक्षकांपर्यंत नेलीस, त्यामुळे ती मुलगी अधिकच तीव्रपणे वागू लागली आणि तिच्या वागण्यामध्ये आता कठोरता आणि कटुता देखील यायला लागली होती. पुढे यथावकाश महाविद्यालयीन शिक्षणाच्या निमित्तानं या दोघींच्या वाटा वेगळ्या झाल्या. दोघीही आपापल्या परीनं त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक आयुष्यामध्ये अतिशय यशस्वी झालेले आहेत. मात्र जी मुलगी PLR करण्यासाठी माझ्याकडे आली होती ती मात्र अद्यापही शालेय जीवनात घडलेल्या त्या घटनांच्या स्मृतीमधून बाहेरच पडू शकत नाही आणि वारंवार तिला हाच प्रश्न पडतो आहे की मी काहीही केलेलं नव्हतं, मात्र ती अशा पद्धतीनं माझ्याशी का वागली असेल, हा प्रश्न मला स्वस्थ बसू देत नाहीये. सद्गुरू कृपेनं सेशनच्या दुसऱ्या टप्प्यावरती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये या मुलीला जाऊन पोहोचता आलं. तिनं गतजन्मामध्ये स्वतःला मुलीच्या रूपातच पाहिलं आणि ही मुलगी दक्षिण भारतातील चिदंबरम या क्षेत्री भरतनाट्यम नर्तिका म्हणून नृत्यसेवा करत होती. चिदंबरम येथे असलेल्या प्रसिद्ध शिवालयामध्ये तिला अतिशय मान होता. गर्भगृहाच्या अगदी जवळ परमेश्वराची सेवा म्हणून दरवर्षी तिला नृत्य सादर करण्याची संधी मिळत असे. अर्थात तिचं अफाट सौंदर्य आणि नृत्य कुशलता याच्या बळावर तिने हे स्थान प्राप्त केलं होतं. या मंदिरातील नृत्यसेवेच्या माध्यमातून एक स्पर्धा देखील आयोजित केली जात असे. या स्पर्धेमध्ये जो कोणी स्पर्धक जिंकत असे त्याला संपूर्ण वर्षभरासाठी निरनिराळ्या तीर्थक्षेत्री आपली नृत्यसेवा प्रदान करण्याची संधी मिळत असे. अशाच एका स्पर्धेमध्ये दोन नृत्यांगनांमध्ये अटीतटीची स्पर्धा झाली आणि त्यामध्ये ही नर्तिका नेहमीप्रमाणे जिंकून आली. जी स्पर्धक होती ती मात्र प्रचंड निराश झाली आणि तिच्या मनामध्ये या मुलीविषयी प्रचंड द्वेष निर्माण झाला. दरवर्षी हिलाच हा मान मिळतो अशी भावना तिच्या स्पर्धकाच्या मनामध्ये निर्माण झाली. तिची स्पर्धक असलेली जी दुसरी नृत्यांगना होती ती देखील नृत्यामध्ये अतिशय कुशल होती. मात्र या कुशलतेबरोबर स्पर्धेच्या निकालाचा जो स्वीकार होणं अपेक्षित होतं ते मात्र त्या दुसऱ्या नर्तिकेला जमलं नाही आणि त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. जिंकलेल्या या मुलीविषयी तिच्या मनामध्ये प्रचंड द्वेष, तिरस्कार आणि मत्सर निर्माण झाला. आता आपल्याला वर्षभर मंदिर सेवा करण्याची संधी मिळालेली आहे या आनंदामध्ये ही मुलगी आपल्या घरी गेली. या मुलीच्या आयुष्यामध्ये एक प्रेमाचं नातं देखील होतं आणि तो तरुण तिच्यासाठी तिच्या मनासारखं व्हावं यासाठी कायम धडपड करत असे. जिंकलेल्या या नृत्यांगनेची नेहमीची एक सवय होती, ती म्हणजे रात्री झोपायला जाण्यापूर्वी स्नान करायचं. स्पर्धेच्या दिवशी जिंकून आल्यानंतर आनंदाने ती स्नानगृहामध्ये गेली.
स्वतःच्या सौंदर्याचं वर्धन व्हावं यासाठी निरनिराळ्या औषधी चूर्णांची एक पेस्ट तयार करण्यात आलेली होती. तिनं ती आपल्या हातावर घेतली आणि चेहऱ्यावरती चोळली. चेहऱ्यावरती चोळता क्षणी तिच्या चेहऱ्याची प्रचंड आग होऊ लागली आणि तिनं घाईघाईनं आपला चेहरा पाण्याने धुतला. आपल्या चेहऱ्याला काय झालं आहे हे पाहण्यासाठी जेव्हा तिने आरशात आपलं प्रतिबिंब पाहिलं त्यावेळेला तिला प्रचंड मोठा धक्का बसला. तिचा संपूर्ण चेहरा होरपळून गेला होता आणि तो आता अतिशय कुरूप आणि विद्रूप झाला होता. झाल्या प्रकाराबद्दल तिनं तातडीनं आपल्या प्रियकराला निरोप पाठविला. ज्या रात्री स्पर्धेमध्ये तिला एवढा मानमरातब मिळाला होता त्याच रात्री तिच्याबरोबर हा अपघात घडला. आता तिने पुन्हा मंदिरात आपली नृत्यसेवा सादर करण्याचा प्रश्नच उरला नव्हता. हे वास्तव तिनं अतिशय संयमानं स्वीकारलं. प्रियकर आल्याबरोबर त्याला सोबत घेऊन ती जंगलामध्ये कायमची निघून गेली. एखाद्याला वाटेल की आता हा विषय इथेच संपला, मात्र असं झालेलं नाही. ध्यानाच्या खोल अवस्थेत असलेल्या या मुलीला पुढच्या टप्प्यावरती हे समजलं की चंदन आणि हळदीच्या मिश्रणामध्ये एक विषारी द्रव्य मिक्स करण्यात आलं होतं आणि ते विषारी द्रव्य या जन्मातील मैत्रिणीने म्हणजेच गतजन्मातील प्रतिस्पर्धी नर्तिकेनं मिसळलं होतं. आता आपल्याला असं वाटू शकतं की इथेच त्या दोघींमधील जो ताण निर्माण झालेला आहे त्याचा शेवट झाला, मात्र वास्तवात तसं झालं नाही. कारण ज्या नर्तिकेच्या चेहऱ्यावर ती प्रतिक्रिया उमटली होती ती मात्र काहीही न बोलता निमूटपणे तिथून निघून गेली होती. म्हणजेच जो काही प्रसंग त्या मुलीच्या समोर उभा राहिला होता त्याला सामोरं न जाता तिनं एकांतवासामध्ये जाणं जास्त सोयीचं समजलं आणि म्हणूनच या दोघींमधील ताण जो आहे तो शेवटाला गेला नाही. त्याचीच एक शृंखला या जन्मामध्ये या दोघींच्या नात्यामध्ये दिसून येते. जो प्रसंग या नर्तिकेच्या आयुष्यामध्ये घडला होता त्याचा स्वीकार तर तिने केला, मात्र त्याचा परिणाम भोगण्यासाठी तिनं एकांतवास पत्करला आणि म्हणूनच या दोघींमधील जो ताण निर्माण झालेला होता तोच एका शृंखलेच्या स्वरूपात या जन्मामध्ये पुन्हा एकदा त्यांना भोगावा लागला. आणि आपण जर पाहिलं तर या दोघींमध्ये सगळ्यात जास्त त्रास जो झालेला आहे तो या मुलीला, जिनं गतजन्मातही भोगलं होतं आणि या जन्मातही काहीही कारण नसताना ती भोगते आहे. आता या घटनेकडे, या उदाहरणाकडे पाहून एखाद्या व्यक्तीला असं वाटू शकेल की त्या मुलीचा गतजन्मातही काही दोष नव्हता आणि या जन्मातही काही दोष नव्हता, मात्र तिला हे भोग भोगायला का लागले? अशी काय चूक झाली की ज्याची शिक्षा ती आत्ता भोगते आहे? खरं तर या उदाहरणाच्या निमित्तानं जन्म आणि जन्मात येणारे भोग याच्याविषयीचा आपला दृष्टिकोन आपण दुरुस्त करायला हवा.
आपल्या आयुष्यामध्ये ज्या अप्रिय, अयोग्य किंवा आपल्याला वाईट वाटतील अशा घटना घडतात, त्या घटना नेहमीच आपल्या हातून काहीतरी चुकलं आहे आणि त्याची सजा, शिक्षा म्हणून आपण भोगतो आहे अशा दृष्टिकोनातून पाहणं हे खऱ्या अर्थानं बरोबर नाही. खरं तर मानवी देह धारण केला जातो तोच मुळी निरनिराळ्या प्रकारचे अनुभव घेण्यासाठी, आणि ते अनुभव घेत असताना आपण किती तटस्थपणे त्यांच्याकडे पाहतो त्याच्यानुसार आपले कर्म आणि त्यामधून निर्माण होणारी कर्मबंधनं ही शृंखला स्वरूपात, साखळीच्या स्वरूपात गुंफली जातात. अनेक जन्मांच्या माध्यमातून चालणाऱ्या या शिकवणीमध्ये आपण येतो आणि जातो ते फक्त वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेण्यासाठी, मात्र वास्तवात तसं घडत नाही. आपण ज्या वेळेला कुठल्याही एखाद्या परिस्थितीमध्ये असतो, प्रसंगामध्ये असतो किंवा एखाद्या व्यक्तीनं आपल्याला काहीतरी बोललेलं असतं, त्यामध्ये आपण कधीही आतमध्ये डोकावून हा विचार करत नाही की समोरच्या माणसाला मला जर असं अप्रिय, अयोग्य बोलावंसं वाटतं आहे तर नेमकं असं काय कारण असेल की ज्याच्यामुळे मी त्याला अशी प्रेरणा देतो आहे. हा विचार आपण कधीही करत नाही. अगदी याच्या उलट विपरीत आपण वागतो. समोरच्या माणसाने जे बोललेलं आहे त्याची शहानिशा न करता आपण अगदी त्याच्यावरती धावून धावून जातो आणि आपल्या मनातली सगळी आग ओकतो. प्रथमदर्शनी हे जरी आपल्याला योग्य वाटत असलं तरी देखील त्याचे दूरगामी परिणाम होतात आणि ते पुढच्या जन्मासाठी फाउंडेशनचं किंवा पायाभरणीचं काम करतात. आता एखाद्याला असं वाटेल की तुम्ही सांगताय ते कळतंय, मात्र वळत नाही. इथे पुन्हा एकदा ह्या वाक्याची फोड नीट करावीशी वाटते. आपण ज्या वेळेला म्हणतो मला कळतंय पण वळत नाही, त्यावेळेला हे स्वच्छपणे समजून चालावं की आपल्याला कळलेलंच नसतं. आपण फक्त बोलायचं म्हणून बोलतो की मला कळतंय पण वळत नाही. जी गोष्ट आपल्याला कळलेली आहे ती वळल्याशिवाय म्हणजेच एक्झिक्युशनमध्ये आल्याशिवाय राहतच नाही. अगदी छोट्या छोट्याशा कारणांवरून आपण तीव्र प्रतिक्रिया निर्माण करतो आणि आपल्यासाठीच आणि आपल्यासाठी खडबडीत रस्ता निवडत आहोत. इथे एक क्षणभर थांबायला हवं. स्वतःच्याच वागण्याचा, बोलण्याचा, विचारांचा आणि मनात उमटणाऱ्या प्रत्येक स्पंदनाचा विचार करायला हवा, तरच आपल्याला सुखदायक असा प्रवास करता येऊ शकतो. समोरची व्यक्ती कशीही वागली, कितीही तिनं प्रतिक्रिया दिली तरी त्याला मी प्रतिसाद देणार की प्रतिक्रिया हे आपण आपल्यासाठी तरी निदान ठरवायला हवं. माझ्या सुखदुःखाच्या चाव्या ह्या मी इतरांच्या हातात जर वाटून टाकल्या असतील तर मला या जटिल चक्रव्यूहातून कुणीही सोडवू शकत नाही. खरं तर कुणीच कुणाला मदत करत नसतं, आपणच आपली मदत करायची असते आणि ती मदत खऱ्या अर्थानं सुरू होते ती साक्षी होण्यापासून.
जे काही घडतं आहे ते तटस्थपणे कुठलाही भाव निर्माण न करता स्वतःचा अहंकार थोडा वेळ बाजूला ठेवून आपण जर पाहू शकलो तर अनेक समस्या निर्माण होण्याच्या आधीच विरघळून जातात, विरून जातात आणि मग आपल्याला असं वाटतं, अरे हा तर चमत्कारच झाला. असे हे चमत्कार कोणत्याही परिस्थितीमध्ये बाह्य जगातून होऊ शकत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला स्वतःच्या आत डोकवावं लागेल. आपल्या प्रत्येकाचा आतमध्ये डोकवण्याचा प्रवास सद्गुरू कृपेनं लवकरात लवकर सुरू होवो आणि या प्रवासामध्ये निर्विघ्नपणे आपल्याला पुढे पुढे जाता येवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि आज या ठिकाणी इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.